कर्जत नगरपालिका हद्दीमधील दहिवली येथील डॉक्टर आंबेडकर नगर दहिवली येथे रहिवासी यांना अनेक वर्ष पिण्याचं पाणी मिळत नाही. याबाबत स्थानिक रहिवासी यांनी अनेक वेळा कर्जत नगर परिषदेकडे अर्ज करून लेखी तक्रारी केल्या होत्या. कर्जत नगर परिषदेत नागरिकांचा पिण्याच्या पाण्याचा प्रश्न अजून सोडवला नाही. त्याविरोधात कर्जत शहरातील आरपीआय आठवले गटाच्या कार्यकर्त्यांनी उपोषण सुरू केले. दरम्यान मध्यरात्री अकरा वाजता कर्जत नगर परिषदेने दिलेल्या आश्वासनानंतर आरपीआय कार्यकर्त्यांनी सुरू केलेले उपोषण स्थगित करण्यात आले.
आज दिनांक सहा तीन दोन हजार पंचवीस या दिवशी कर्जत नगर परिषदेच्या विरोधात दहिवली आंबेडकर नगरमधील रहिवाशांनी, ग्रामस्थांनी उपोषणाचा पवित्रा घेतला होता. त्याचं कारण महत्त्वाचं म्हणजे गेल्या अनेक वर्ष दहिवली आंबेडकर नगरमधील ग्रामस्थांना पाण्याची व्यवस्थाच नव्हती. पाण्यापासून ते सर्व ग्रामस्थ आमचे वंचित होते. त्यामुळे आम्ही जे आज उपोषण केलं होतं त्या उपोषणाला सर्व प्रशासकीय अधिकारी या ठिकाणी उपस्थित राहिले होते. त्यांनी आम्हाला लेखी आश्वासन या ठिकाणी दिलं आहे की आम्ही तुमच्या वेगळी पर्सनल लाईन टाकून दहिवली बौद्ध वस्तीमधील नागरिकांचा प्रश्न तातडीने सोडवण्याचा प्रयत्न करणार आहे- आहोत आणि त्यांनी सोमवारपासून कामाला नवीन पाईपलाईन टाकण्याचं काम त्यांनी हाती घेतलेलं आहे. त्यामुळं आम्ही आज समाधानी असून तीन इंच पाईपलाईन ते आमच्या अ, गा- वस्तीला टाकून देणार आहेत. त्यामुळे आजचं जे उपोषण आम्ही घेतलं होतं ते आम्ही आज स्थगित करतोय आणि सर्व प्रशासकीय अधिकाऱ्यांचं आणि सर्व कार्यकर्त्यांचं मी ग्रा- ग्रामस्थांचं मनस्वी या ठिकाणी अभिनंदन करतो आणि ते आमचं उपोषण सुटलं असं जाहीर करतो.
Karjat Live साठी महेश भगत, नेरळ.